चला, गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आता वाजले सकाळचे पावणे नऊ. तर आम्ही चाललो माडाला. पोराला हा नवरदेव बघा, नवरदेव, या वर्षीचे नवरदेव. अभ्या होली पण होलीची पण तयारी चालू आहे. तर चला मित्रांनो, जाऊयात आपण माडाला. हेमंत
अरे मोठी आहे रे.
चला ए. भाऊंची प्रॅक्टिस चालू आहे. हा
पिक्चर उडवायची.
भाऊजी, हा आमचे विशाल भाऊजी पण आलेत. हा हे आमचे विशाल भाऊजी. हा ए चले, आमचे अमित भाऊजी पण आलेत.
ते हे
दिगू भाऊजी.
काय ते फोन चालू ठेव की नाही?
फोन तर आला, तुला फोन लागतो काय?
कुठल्या ज्या करू सांगतो तू बाबा सारखाच कर काय ग?
अरे मी नव्हतो करत, बुद्धू करत होता, बुद्धू भाऊजी करत होता, मी नव्हतो.
कोण लागतंय? काय बघ जास्त.
हे नवरदेव यंदाचे.
अजून कुठे गेला? अजून दोन दोन नवरदेव कुठे गेले?
बावीस कोण कोण दोन?
कोण दोन नवर दोन?
अरे राजाने हा कोण यशा का कोण बोलतो?
काय मेला यशात गेला का कुठला?
काय बाई, आबा काय म्हणतात यशा?
यशा.
काल बोलत होतो ना तीन आहेत, तीन आहेत. यशाला करायला लागेल तयार.
चालू चालू हे चला, ए सुभाष चल.
यशा अरे मला ये, चल ना ये.
सुहास कुठं आहे?
सुभाष आम्ही म्हणजे ना माहिती सुभाष कुठे आहे?
काय सुहास कुठं आहे म्हटलं?
सुभाषला विसरायला लागल.
ए चले अक्षित चल चले.
गावचा नजारा.
गावचा नजारा, पण पाय चप्पल नाही. हा पेरू लागले.
हॅलो, अरे चल ये. काय करतोय? ये लवकर, आम्ही आलो खाली. भाऊजींच्या इथून खाली चाललो.
तांबडात तांबडात आपल्या म्हशी बघूया. म्हशी म्हशींना बघितलं नाही बरेच दिवस झाले. लाईट कुठं आहे? लाईटचं बटन नाही इकडं.
अभ्या यांचे सहा वाजता उठून राहिलाय टोप्या बिप्या घालून.
नवीन नवरदेव आहेत बुवा, थांबायला नको.
ओढ काय लागले पण त्याला?
मग नवीन नवीन यंदाचे नवरदेव.
पहिली होली तू कसं बोलतोय?
हा मग
तुझं काय, तुला आटपलं सगळं?
तू झालं म्हणून काय झालं का सगळ्यांचं?
नाही ना. अरे हो, पण यांना आरामात जा पाहिजे. त्यांना मध्ये घेऊ दे जरा नवीन लग्नाची.
एक्साइटमेंट काय त्याला?
काजू लागलीच नाही काजूला नाही. आता आता सुरुवात झाली लागायची बघ.
आता
हे बघ, काजू
जवळ जवळ नाही, जवळ नाही, बी दिसली पाहिजे.
हो तेवढा दिसते. पोलिसांनी आणलं लाकडं.
दोघे एका सीटवर आहेत.
मी बोलतो नको मी जातो, तरी पण हा बोलतो, चल चल बसलच माटी आणि आणला इथं खाली आणि आय घाला घातला तर बांधत ना ते पोरी आलेलं ते टाकला ढोपरा फोडून माझी.
तो यांची मीटिंग चालू आहे.
काहीतरी ठरतंय.
हा, यांच्याकडे ठरतंय, यांचा काहीतरी प्लॅनिंग आहे दुपारचा. हा
रात्रीचं कार्यक्रम.
आता घ्या बाजूला इकडे.
काजवे काजवे काजव्यांचा मान. थांब रे, थांब. हा, ए शेडेवाले बोला, शेडेवाले. हा, हे यंदाचे नवरदेव,
हा, आणि यांचा पण करून द्या.
कॉंग्रॅच्युलेशन. हा, थांबा थांबा, एक मिनिट. एक
लहानपणी.
हो, हे शेड्यावाले भाऊजी, शेड्यावाले पाठी घ्या रे.
ए पाटी वा पाटी.
हा, दिनेशभाई दिनेशभाई बसलेत.
नाही टाकला ये थांब खाली. काय करूया, जांभळात तिथं नेऊया खाली.
भैयांचा अध्यक्ष, भैया भैयांचा अध्यक्ष हा.
भैयांचा
आणि ही त्यांची गँग, भैया गँग. हा भैयांचा काय, हा कोण भैयांचा खजिनदार?
खजिनदार खजिनदार
नाही, खजिनदार हा भैया, भैयांचा खजिनदार.
खजिनदार आहे. आणि हे फक्त एवढंच, हम आगे जाते हैं, तुम हमारे वस्त्र संभालो.
कसं कसं?
हम आगे जाते हैं, तुम हमारे वस्त्र संभालो.
अच्छा,
अजिबात नाही.
भैयांचं स्वागत झालेलं आहे. आपल्या भैयांचं स्वागत झालंय.
असं असं नाही रे.
भैया
ए दादा दादा, बहीण स्वागत असं नाही. हं, आता जाऊ, आता जाऊ.
हम माडको आहे, हम माडको आहे, नाही हम माडको आहे. तेच झाले हमको.
या ठिकाणी अ, रत्नागिरी जिल्ह्याचे सन्माननीय अध्यक्ष, आमचे लाडके नेते संतोषजी तेराडे साहेब या ठिकाणी उपस्थित.
हा ठीक आहे. जरा मोठ्यान बोल, मोठ्यान बोल भाऊ.
आजचा जो होळीचा कार्यक्रम माडाचा आहे, त्या ठिकाणी स्वतः कुचांबेचे सुपुत्र आणि आमचे लाडके नेते, जिल्हा रत्नागिरी जिल्ह्याचे अध्यक्ष स्वतः उपस्थित. त्यांना विनंती करतो की त्यांनी या अ, सणासंदर्भात अ, आपलं मनोगत.
होळीचा रंग हा खऱ्या अर्थानं रंगाचा असतो. होळी हा सणच या कोकणासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि आपल्या या कोकणामध्ये, विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यामध्ये माड, पालखी, त्यानंतर होम याला एक विशेष प्राधान्य. या तीन गोष्टीला. याची सुरुवात माडापासून होते आणि आज हा माड जे आपण पाहत आहे, खूप तरुण मंडळी इथे आहेत. आता हा माड कुठल्याही प्रकारचा त्याला न बांधता खांद्यावरती नाचवत नाचवत हातावर हातांवरती नेण्याची प- प्रथा आहे. आणि या गावाचं जे ग्रामदैवत आहे हे आमचं स्वयंभू आहे. आणि मग एकदा का माड हाता खांद्यांवरती घेतल्यानंतर या माडामध्ये देवस देवाचा अंश याच्यामध्ये निर्माण होतो आणि मग एक वेगळ्या प्रकाराने ह्याला खेळवलं जातं. देवाला खेळवून त्याला नंतर संध्याकाळी तो उभा केला जातो. रात्री होळी लावल्या जाते. त्यानंतर होळीवरती पालखी येते आणि पालखी आल्यानंतर या गावामध्ये वेगळं चैतन्याचं वातावरण. स्वतः देव आपल्या भक्तांच्या घरी भक्तांना भेटण्यासाठी येत असतो आणि हेच खऱ्या अर्थानं कोकणचं वैशिष्ट्य आहे की देवळातला देव जो आपण तीनशे पासष्ट दिवस देवळामध्ये जातो, त्यामध्ये एक दिवस आपल्या घरात येत असतो. आणि म्हणून या कोकणातल्या ह्या शिमग्याला, या पालखी महोत्सवाला एक वेगळं स्थान आपल्या महाराष्ट्रामध्ये आहे. धन्यवाद.
तुम्हाला सुट्टी भेटली? तुम्हाला सुट्टी भेटली? तुम्हाला सुट्टी भेटली?
ए, विष्णू विष्णू.
हार्दिक हार्दिक स्वागत.
गावकऱ्यांचं सुद्धा या ठिकाणी हार्दिक स्वागत.
त्यांच्या या होळी उत्सव, शिमगा उत्सव यांचं जे दर्शन घेण्यासाठी आपण उभे आहात, आपला आशीर्वाद, नमस्कार. आपल्याला श्री सभा महाराजांना होळी उत्सव आपण बघणार आहोत. सोमेश्वर श्री सभा महाराज, गंगावर्धन विठ्ठल देवी या देवतांच्या आशीर्वादाने, सर्वांच्या कृपाशीर्वादाने, हे सर्व त्यांच्या आशीर्वादाने आपण हे सर्व प्रेमाने किंवा प्रेमाने घालतोय.
मधी मधी चला संपलं.
ए, पाटील.